नमस्कार मैत्रिणींनो, आज puran poli सगळ्यांनीच खाल्ली असेल, पण मी आज तुम्हाला एका वेगळ्या डाळीची पुरणपोळीचं पुरण कसं बनवायचं ते करायला शिकवणार आहे. पोळी तर सगळ्यांनाच करता येते. तर मुगाची डाळ 7 ते 8 तास भिजवून, धुवून भिजवून ठेवायची आणि नंतर टाकायच्या आधी फक्त तिचं पाणी नितरून घ्यायचं, तिला परत धुवायचं नाही. आणि डाळीच्या 4 पट पाणी व्हायचं, 4-5 पट, कारण मुगाची डाळ खूप फुगते शिजताना. आणि उकळलं की त्यात डाळ टाकायची, थोडंसं हळद आणि मीठ टाकायचं आणि गॅस वर झाकण न ठेवताच शिजवायचं. शिजून झालं की पाणी, डाळीचं पाणी आणि डाळ वेगळी करायची. ही पटकन शिजून जाते, खूप वेळ नाही लागत. आणि जेवढी डाळ घेतलेली असेल तेवढाच गूळ घालायचा, थोडंसं जास्त घातलं तरी चालतं, तुमचा गोडाचं जशी टेस्ट असेल त्याप्रमाणे टाका. आणि मंद आचेवर, कारण मुगाची डाळ नाजूक असते त्याच्यामुळे ती मंद आचेवर एकसारखी ढवळत राहायची गूळ हे होईस्तोपर्यंत. आणि जसं आपण हरभऱ्याच्या डाळीचं पुरण शिजवतो त्याप्रमाणे छान असं कोरडं होईस्तोपर्यंत, किंवा जी गुळाची टेस्ट करायची पद्धत आहे, चमचा उभा राहिला की गूळ म्हणजे पुरण शिजलं किंवा कोरडं झालं या पद्धतीने भरपूर सुंठ आणि जायफळ घालायचं, कारण थोडीशी मुगाची डाळ उगरी असते म्हणून जायफळ आणि वेलचीचं प्रमाण जास्त घालायचं. छान असं झालं की आता वाटणाच्या ह्याच्यात आलं की ते वाटून घ्यायचं छान, जसं आपण नेहमी वाटतो. आणि अजिबात चिकट होत नाही हे पुरण. छान असं दळून घ्यायचं आणि थंड झाल्यावर बघा मी हात लावते, अजिबात हाताला चिकटत नाही. म्हणजे कोणाकोणाला वाटतं की मुगाच्या डाळीचं पुरण चिकट होतं, पण असं काही नाही. तुम्ही या पद्धतीने केलं ना तर अगदी छान होतं पुरण. आणि puran poli तर काय सगळेजणं त्याच्या त्याच्या पद्धतीने करतात. तर मला कंटाळा आला होता आज, पण म्हटलं नाही, पोळी तर करून दाखवलीच पाहिजे. मी आपली नेहमीचीच कणिक मैद्याच्या चाळणीने गाळून घेतली आणि मीठ आणि भरपूर तेल टाकून एक 2-3 तास आधी कणिक भिजवून ठेवली होती. आणि थोड्याशाच करायच्या होत्या 2-3 पोळ्या, कारण आम्ही मेंबर कमी होतो. तर मोठ्या मोठ्या 4-5 पोळ्या केल्या, 2 देवाच्या पोळ्या केल्या आणि <clears throat> करून घेतल्या पुरणपोळ्या. तर आधी जी पोळी टाकली होती तव्यावर मी, ती साधी लाटलेली पोळी होती. तव्याचं टेम्परेचर मेंटेन राहावं म्हणजे जास्त तापू नये म्हणून अशी एक पोळी करून तव्यावर टाकून ठेवायची आपण पोळी लाटेस तोपर्यंत. त्याच्याने काय होतं, तवा जास्त तापत नाही आणि पोळी टाकल्यावर मग ती चटकत नाही. तर मी असं नेहमी करते की पूर्ण दुसरी पोळी लाटायच्या आधी एक छोटीशी पोळी लाटून तव्यावर फिरवत राहायची, जेणेकरून तव्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं. तर तूप टाकून बघा, दोघी बाजूने छान अशी पुरणपोळी शेकून घेतली. खूप सुरेख लागते ही मुगाच्या डाळीची पुरणपोळी आणि तुम्ही पचायलाही हलकी असते. तर आज थोड्याशा मोठ्या मोठ्या उरकत्या पोळ्या करून घेतल्या मी, पण छान झाल्या होत्या, एकदम मऊ लुसलुशीत. आणि रेग्युलर गव्हाच्या कणकेच्या केल्या होत्या, त्याच्यातला जास्त कोंडा नव्हता काढलेला, त्याच्यामुळे कलर थोडासा वेगळा आला आहे, पण खूप सुरेख चवीला लागले. तर तुम्ही नक्की करून पहा मुगाच्या डाळीची पुरणपोळी. ज्याला हरभऱ्याची डाळ चालत नाही तर त्यालाही, आणि पचायलाही मुगाची डाळ सगळ्या डाळींमध्ये हलकी असते. म्हणून मी बहुतेकदा आम्हाला घरच्या घरी खायचं असेल तर मी 90% मुगाच्याच डाळीचं पुरण करते.
दुपटीचा म्हणजे बरोबरीचा गूळ घालायचा, भरपूर जायफळ वेलची घालायची आणि छान असं पुरण करून घ्यायचं. 7-8 तास भिजवली डाळ की तुम्ही गॅस न म्हणजे झाकण न ठेवताही उकळू दिली 10-15 मिनटं तरी मुगाची डाळ पटकन शिजून जाते आणि त्याची कट जो निघतो त्याची आमटी पण छान लागते. आपला रेग्युलर मसाला करायचा आणि त्याला छान फोडणी द्यायची आणि थोडीशी डाळ जी असते ती पण त्याच्यामध्ये चुरून टाकायची. तर नक्की करून पहा वेगळ्या चवीची मऊ लुसलुशीत puran poli. Thank you, enjoy. मी हळद वगैरे काही घालत नाही, त्याच्यामुळे कलर आपला जो रेग्युलर पोळीचा येतो त्याप्रमाणे येतो. मला हळद टाकलेली नाही आवडत पुरणपोळीमध्ये, पण छान लागते, म्हणजे तसं काही नाही. तर बघा या 2 छोट्या देवाच्या पोळ्या आणि 4 आमच्या सगळ्यांच्या पोळ्या या पद्धतीने करून घेतल्या, कारण देवाला नैवेद्य दाखवायची पण घाई होती, पोळ्या करायची पण घाई होती आणि व्हिडिओ शूट करायची पण होती. तर धन्यवाद.